हॅलो. मामा, ना गांजा रखता हूं ना चिलम रखता हूं. लोक काय काय ठेवते जवळ मामा, कोणी चाकू ठेवते, कोणी तलवार ठेवते, कोणी बंदूक ठेवते, परंतु तुमचा भाषा काय ठेवते? ना गांजा रखता हूं, ना गांजा रखता हूं, ना चिलम रखता हूं, ना तलवार रखता हूं, ना बलम रखता हूं. मनोज राजा, शस्त्रास्त्र झूठे हैं जिसके आगे, वो प्यारे भीमराव की मैं कलम रखता हूं.
वो प्यारे भीमराव की कलम रखता हूँ.
म्हणून मला म्हणायचं आहे, वाघाला नागाला भिणारे नाही, आव्हान आमचे खुले. वाघाला नागाला भिणारे नाही, आव्हान आमचे खुले.
वाघाला नागाला भिणार नाही आव्हान आमचे खुले, दादा आव्हान आमचे खुले. आमचं दैवत बुद्ध फुले रे, आमचं दैवत बुद्ध फुले रे, आम्ही भीमरायाची मुले. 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 वाघाला नागाला भिणार नाही आव्हान आमचे खुले. वाघाला नागाला भिणार नाही आव्हान आमचे खुले. वाघाला नागाला भिणार नाही आव्हान आमचे खुले, दादा आव्हान आमचे खुले. आमचं दैवत, आमचं दैवत, आमचं दैवत बुद्ध फुले रे, आम्ही भीमरायाचे. परंतु ते मुले कसे झाले? बाबासाहेब म्हणले होते, sir, education is milk for tigress. शिक्षण वाघिणीचं दूध आहे.
दूध आहे.
जो कोणी प्राशन करण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु ज्यांनी प्राशन केलं वाघासारखे नाही गुरगुरले, जे गुरगुरले त्यांना वंदन आहे. परंतु जे कुत्र्यासारखे भुकतात अशा लोकांना मला म्हणणं आहे की बापाला विसरून स्वार्थामागे धावण्यास सुरुवात केली, स्वतःच्या बापाला विसरून स्वार्थामागे धावण्यास सुरुवात केली, घराला सुरुंग लावण्यास सुरुवात केली. मनोज राजा वाघिणीचं दूध पिऊन पुष्ट झालेल्यांनी अबे शत्रू सोडून समाजावर गुरगावण्यास सुरुवात केली.
आमचे भाऊजी आदरणीय प्रमोद नन्नावरे, हा, जे बाबासाहेबांच्या कुर्बानीला आसान समजतात अशा लोकांना माझं म्हणणं आहे कि माँ के आंचल में कभी प्यार से आकर तो देखो, माँ के आंचल में कभी प्यार से आकर तो देखो, और देश के मिट्टी को आंखों से लगाकर तो देखो, और भीम के कुर्बानी को आसान समझने वाले तुम अपने बच्चों की बलि चढ़ा कर तो देखो। और ये शेर मेरा बहुत कीमती है, आज के दौर में लागू भी है. आणि तत्पूर्वी राजू काका तिरपुडे मुंबई यांच्याकडून 200 रुपयाचं धम्मदान मिळालं, धन्यवाद. अरे क्या पड़ा है फालतू की बढ़ाई में, मैं ऐसा हूं, मैं वैसा हूं.
हाँ, क्या बात है.
अबे हट! क्या पड़ा है फालतू की बढ़ाई में, अबे अक्षरों को हथियार कर लड़ाई में, फुले शाहू भीमराव अंबेडकर से पूछ कितनी और कैसी ताकत है पढ़ाई में. वाघाला नागाला भिणार नाही आव्हान आमचे खुले. वाघाला नागाला भिणार नाही, वाघाला नागाला भिणार नाही, आव्हान आमचे खुले, दादा आव्हान आमचे खुले. आमचं दैवत, आमचं दैवत, आमचं दैवत बुद्ध फुले रे, आम्ही भीमरायाचे.
आम्ही भीमरायाचे मुले. खुद में सैकड़ों सूरज का असर रखता है, खुद में सैकड़ों सूरज का असर रखता है, भारत के जर्रे जर्रे में बसर रखता है. मनोज राजा भले संविधान दिल्ली में रहता है, मगर दिल्ली से हर गाय पे नजर रखता है. तो त्यांचे नाव तख्तो ताज वाटत आहे. मनोज राजा ज्ञानमाता सावित्रीबाई फुलेला अबे भारतरत्न देण्याची का मग लाज वाटत आहे?
आहोत स्वाभिमानी, आम्ही आहोत स्वाभिमानी, आम्ही आहोत स्वाभिमानी. फुले शाहूच्या बागेमध्ये आहोत आम्ही फुले, फुले शाहूच्या बागेमध्ये आहोत आम्ही फुले, फुले शाहूच्या बागेमध्ये आहोत आम्ही फुले, फुले शाहूच्या बागेमधली आहोत आम्ही फुले, दादा आहोत आम्ही फुले. आमचं दैवत, आमचं दैवत, आमचं दैवत बुद्ध फुले रे, आम्ही भीमरायाचे. या गाण्याचा शेवट सादर करतोय, कारण की दोन फरमाईशा पूर्ण करायच्या आहेत. आम्ही संजया भीम पथाने जाऊ. म्हणून मला म्हणायचं आहे की भारताच्या प्रत्येक भूभागावरी, भारताच्या प्रत्येक भूभागावरी डाग पडले तर परतूनी डागावरी मनोजराजा बा भीमा पाठी येते, अबे लांडगे भारी पडले तर वाघावरी. एकच शिष्य होता इमानदारी नेक मराठा समाजाचा संजय गायकवाड. हे गाणं समर्पित मावाला त्याचं. आम्ही संजया भीम पथाने जाऊ, आणि जीवनभर गीत भीमाचे गाऊ, आणि भीम कार्याचे ओझ शिरावर घेऊ, भीम मेंदू मनगट, मेंदू मनगट मजबूत आहे बाहू. मनोज राजा आम्ही कुणाचे पूजत नाही पाऊले. मनोज राजा आम्ही कुणाचे पूजत नाही पाऊले, दादा पूजत नाही पाऊले. आमचं दैवत, आमचं दैवत, आमचं दैवत बुद्ध फुले रे आम्ही भीमरायाचे. फुले रे आम्ही भीमरायाचे. सावित्री माईच्या जयंतीच्या अनुषंगाने राष्ट्रपिता ज्योतिबांचा सुद्धा उल्लेख झाला पाहिजे, कारण सिंहाचा वाटा त्यामध्ये त्यांचा होता. एकदा काय झालं, ज्योतिबा फुलेला आणि सावित्री माईला संपवण्याची सुपारी देण्यात आली एका ब्राह्मणाकडे, आणि एका ब्राह्मणानं दोन माणसं निवडले. त्यावेळेस तुम्ही यांची जर तुम्ही हत्या केली तर तुम्हाला आम्ही हजार हजार असे रुपये प्रत्येकी हजार हजार देऊ. दोन माणसं निवडण्यात आले. एक होता मांग समाजाचा, त्याचं नाव आहे एकनाथ रोडे मांग, आणि दुसरा होता त्याचं नाव आहे धोंडीबा नामदेव कुंभार. त्या दोघा जणांवरती जबाबदारी दिली हजार हजार रुपये देऊन की तुम्ही ज्योतिबाला आणि सावित्रीला संपवा. का संपवा? 1 जानेवारी 1848 ला त्यांनी पहिली शाळा काढली होती. मग हे ब्राह्मणाच्या पोटात दुखायला लागलं, म्हणून किंवा शिक्षण जर यांनी हे जर आणखी प्रचलित होत गेलं, समोर समोर होत गेलं तर आपलं नेस्तनाबूत काम होऊन जाईल, मग आपली दुकानदारी बंद होईल. म्हणून पहिले यांना रस्त्यातून संपवा. परंतु झालं कसं, ज्यावेळेस मारेकरी घरामध्ये आले त्यावेळेस दोघं जण सावित्रीमाई आणि ज्योतिबा फुले उठून बसले. म्हणले की तुम्ही कशा करता आले? म्हणलं आम्ही आमचं काम करण्यासाठी आलो, आम्हाला प्रत्येकी 1000 रुपये दिले, तुम्हाला मारण्याकरिता आम्ही या ठिकाणी आलो. तर म्हणले खुशाल मारा, परंतु का मारताय मला, आम्हाला का मारताय? हे म्हणले तुम्ही शाळा कशा करता आले? अरे म्हणला तुम्हाला तुमच्या लेकराला काहीतरी ते समजलं पाहिजे शिक्षणाचं महत्व. म्हणला हे जर 1000 रुपये मी तुम्हाला आणखी परत 1000 देतो, तुम्ही त्यांना मारा, परंतु तुमचा काही फायदा होणार नाही त्यावेळेस, कारण तुम्हाला जेल होईल, पोलीस पकडून नेतील. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले त्यांना कन्वर्ट केलं आणि त्यांनी शस्त्र टाकून दिले. पण त्या दोघाला काय केलं त्यांनी, पोलिसाच्या स्वाधीन केलं नाही, त्या रोडेला केलंय स्वतःचा अंगरक्षक, ज्योतिबा फुल्यांचा अंगरक्षक रोडे झाला आणि तो कुंभार होता, धोंडीबा नामदेव कुंभार, हा काशीचा पंडित झाला. एका गुन्हेगार लोकाला, दोन्ही गुन्हेगार लोकाला, एकाला स्वतःच बॉडीगार्ड केलं आणि एकाला काशीचा पंडित केलं. म्हणून ज्योतिबा फुलेचा उल्लेख झाला. म्हणून सांगतोय की मारेकऱ्यास आतापर्यंत मारेकऱ्यास सर्वांनी दंडित केले आहे, कित्येकांचे आयुष्यही खंडित केलेले आहे. मनोज राजा मारायला आलेल्या मारेकरास राष्ट्रपिता ज्योतिबांनी पंडित केले आहे.